आज बागलवस्ती या ठिकाणची शाळेला भेट दिली. ही शाळा आहे जिल्हा परिषदची, पण ज्यावेळेला आम्ही आत प्रवेश केला त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की ही कदाचित जिल्हा परिषदची नसून एखाद्या खाजगी संस्थेची जागा किंवा संस्थेची इमारत, संस्थेचं जे काय या ठिकाणी जे सुशोभीकरण आहे असं वाटतंय, परंतु प्रत्यक्षात हे जे जिल्हा परिषदची शाळा जी आहे आणि या ठिकाणचं वातावरण, मुलांवरले संस्कार, या ठिकाणची परसबाग, इमारत, या ठिकाणचे ग्राउंड, या ठिकाणची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, टॉयलेट्स हे एखाद्या खाजगी शाळेला लाजवेल अशी अशा प्रकारची या या ठिकाणी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणजे त्याची एकदम अनास्था असते, गव्हर्नमेंटकडून फंड्स येत नाहीत, स्थानिक लोकांचं त्याकडे लक्ष नसतं आणि त्याच्यामुळं जिल्हा परिषदमध्ये शाळेत येणाऱ्या मुलांची संख्या दिवसेंदिवस रोडावत चाललेली आहे. परंतु या ठिकाणी आता मला असं समजलं की ह्या चार वर्षामध्ये ही जो पट आहे तो डबल होत चाललेला आहे आणि खरोखरच या या ठिकाणी ही जी मेहनत केलेली आहे आमचे मित्र अध्यक्ष बागलसाहेब आणि त्यांचा जो स्टाफ जो आहे, जो शिक्षक वृंद आहे, त्यांना खरं श्रेय जातं. आणि जर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात अशाच प्रकारच्या जर शाळा निर्माण झाल्या जिल्हा परिषदच्या तर निश्चितच जिल्हा परिषदेचं जे पूर्वीचं शाळेचं पावित्र्य होतं ते निश्चित आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळेल. आणि ही या खाजगी शाळा जे सध्या लुटायचं काम चालू आहे त्याच्यावर निश्चित चाप बसेल आणि या शाळेतून जो विद्यार्थी बाहेर पडेल तो निश्चित क्वालिटीचाच असणार आहे याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा मी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अध्यक्षांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.